Swargate अत्याचार प्रकरणातील पीडितेनं पुणे पोलीस आयुक्तांना एक प्रस्ताव पाठवला होता की तिला तिची बाजू मांडण्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट asim sarode यांनी तिची तिथं वकीलपत्र घ्यावं असा प्रस्ताव जो आहे तो पीडितेनं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे सादर केला. मात्र अमितेश कुमार यांनी हा प्रस्ताव जो आहे तो फेटाळून लावलेला आहे. मात्र या आधीच अमितेश कुमार यांनी राज्य शासनाकडे पीडितेला विशेष सरकारी वकील म्हणून डॉक्टर अजय मिसर यांची नियुक्ती करण्यात यावी असं शिफारस पत्र जे आहे ते राज्य शासनाकडे पाठवलेलं आहे. आता एकंदरीतच या पार्श्वभूमीवरती ॲडव्होकेट asim sarode यांचं नेमकं काय म्हणणं आहे पाहूया.
आज स्वारगेट प्रकरणामध्ये सुनावणी अशी काही झाली नाही. अ, केवळ न्याय जे न्यायाधीश होते त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे त्यांच्या पुढे त्याला हजर करण्यात आलं आणि अ, पुढील तारखेला म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत त्याला परत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेला आहे आणि पुन्हा त्याला हजर करण्यात येईल सव्वीस तारखेला.
कोणताही युक्तिवाद झालेला नाही आज.
नाही, आज कोणताही युक्तिवाद झाला नाही, कारण की त्याची काही अ, आवश्यकता सुद्धा साधारणतः नसते. अ, पण वकील बरेचदा युक्तिवाद करत असतात. मग आज न्यायाधीशांनी तो विषय समजून घेतला इन्चार्ज कोर्ट असल्यामुळे की आपल्याला फक्त एक्सटेन्शन त्याचं द्यायचं आहे एम सी आरचं, त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड पुन्हा सव्वीस तारखेपर्यंत देण्यात आला.
ठीक, ओके.
पीडित मुलीने मागणी केली होती की विशेष सरकारी वकील नावाचं नाव समोर येतं. तुमची आणि त्यांची काय बोलणं आलंय का पीडितेचं? काय लढणार आहात?
तिचा मला आजच फोन आला होता पीडितेचा, अ, की मा-, तिची इच्छा आहे की माझी नियुक्ती झाली पाहिजे. खरं तर, अ, जी पीडित व्यक्ती असते, बलात्काराशी, अ, लढा देणारी जी व्यक्ती असते, तिच्या मर्जीनुसार तिचा विश्वास असेल, अ, त्याला जास्त प्राधान्य देऊन तशा पद्धतीने वकिलाची नेमणूक केली पाहिजे. परंतु असं कळलं की काल, अ, इतर कोणाचं तरी नाव आधीच, म्हणजे तिने अर्ज करण्याच्या आधीच पोलीस आयुक्तांनी सुचवलेलं होतं, ते प्रपोज केलेलं नाव असते, त्याच्यामुळे प्रस्ताव जो आहे तो पुन्हा सुधारणा करून दुसरा सुद्धा देता येत असतो. अ, पोलीस कमिशनरला प्रस्ताव देण्याचे अधिकार आहेत. शेवटी निर्णय जो आहे तो राज्य सरकारच्या विधी आणि न्याय विभागाला घ्यावा लागतो.
ओके.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.